नमस्कार मंडळी, तर आज आपल्या रेसिपीमध्ये बनणार आहे खानदेश स्पेशल मेथीचे लाडू. आता मेथीचे लाडू म्हटलं तुम्हाला सगळं काही विशेष नाही, पण खानदेश स्पेशल तेल गुळातलेच लाडूही बनवले जातात. तुम्ही तूपही वापरू शकतात. बरंच ताईंना असं वाटतं की हे लाडू तुपातलेच बनवले जातात, पण असं नाही बरं का. तुम्ही हे लाडू तेलातलेही बनवतात. पूर्वीपासूनची परंपरा आहे, आमच्या आजीच्या त्या आजीच्यापासूनची परंपरा म्हटलं तरी चालेल. हे लाडू पूर्वी तेल गुळातलेच केले जातात. हीच पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो गहू आणि अर्धा किलो मेथी घेतलीत, कारण मेथीचे लाडू करत आहे त्यामुळे मेथीची क्वांटिटी जास्त घेतलीत. मेथीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. आता दोघी भाजून काढायचे आणि गिरणीवरून दळून आणायचे. आता पीठ जे आहे ना मेथीचं ते थोडंसं तेलामध्ये मुरू द्यायचं आहे रात्रभर. आणि इथं गव्हाचं पीठ पण तयार आहे. इथं गूळ घेतलेलं आहे 1.5 किलो, खारीक पूड घेतली, खारीक खोबऱ्याची पूड घेतली, पंपकिन बी, मगज बी, जवस घेतले अर्धा किलो, अर्धा किलो तीळ, काजू बदाम घेतले अर्धा अर्धा किलो, बदाम थोडे कमी घेतले, काजू थोडे कमी घेतले. आणि इथं मखाना घेतला आहेत मी 100 ग्रॅम, खोबऱ्याचं खीस घेतलं आहे अर्धा किलो, 150 ग्रॅम इथं डिंक घेतले आहेत. डिंक पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. आधी तर आपल्याला गॅसवर पसरट कढई ठेवून घ्यायची आणि त्यावर आपल्याला पीठ भाजून काढायचं. आता हे लाडू करत असताना आपल्याला गव्हाचं पीठ, गहू आणि मेथी पण भाजून घ्यावं लागतात आणि दळल्यानंतर पीठ पण थोडंसं भाजून काढायचं बरं का, म्हणजे खूप छान लागतात आणि खूप दिवसही टिकतात हे लाडू. आता तो व्हिडिओ पण मी काढला होता, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला म्हणून तो दाखवू शकले नाही मी तुम्हाला. आधी आपल्याला गव्हाचं पीठ जो कोरडं भाजून काढायचं, नंतरच ते थोडंसं तेल घालून भाजायचं. तुम्हाला भाजून गहूचं पीठ तयार करायचं नसेल तुम्ही घरातलं जे पीठ असेल ते पण भाजू शकता, पण त्यापेक्षा भाजलेले गहू गिरणीवरून दळून आणा, खूप छान चव लागते त्यांनी. आता मेथीचं पीठ आहे ना ते मी रात्रीच तेलामध्ये भिजत घातलं होतं, ते पण आपल्याला भाजून काढायचं. त्यात आपल्याला वेगळं तेल घालायची गरज नाही, कारण त्यात मी आधीच तेल घालून त्या मुरवलं होतं रात्रभर, ते सुद्धा चांगलं भाजून घालायचं. खूप जास्त पण नाही बरं, कारण मेथी पण आपण भाजली होती दळायच्या आधी आणि पीठ पण अगदी थोडंसं. आता गव्हाचं पीठ आणि मेथीचं पीठ दोघी एकत्र करायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खोबऱ्याचं खीससुद्धा भाजून काढायचं आहे. इथं मी 1.5 किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं असं गिरणीवरून दळून आणलं, पण ते खूपच बारीक दळलं जाते, पण मला थोडंसं खोबरं असं दिसलं गेलं पाहिजे, असं छान लागतं दाताखाली, पण मी अर्धा किलो खोबऱ्याचा खिसा करून घेतले. तो पण आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत चांगला भाजून काढायचा आहे. आता गव्हाचं पीठ आणि मेथीचं पीठ आपण एकत्रच टाकलं आहे ना, खोबऱ्याचं खीस पण आपल्याला त्यातच घालून घ्यायचं आहे, कारण ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायची गरज नाही. मखाना पण आपल्याला चांगला चट्टे पडेल इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचे. आपण जेवढे जिन्नस घेतलेले किंवा ड्रायफ्रूट घेतले तेवढे सगळे आपल्याला भाजून काढायचे आणि प्रत्येक जिन्नस वेगवेगळं काढायचं आणि प्रत्येक जिन्नस हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घ्यायचे. मिक्सरमध्ये बारीक करताना खूप जास्त बारीक करू नका बरं, अगदी थोडंसं म्हणजे दाताखाली दिसलं पाहिजे ते असं. तुम्हाला जर पावडर आवडत असेल तर तुम्ही त्याची पावडर पण तयार करू शकतात, पण मी सगळं जिन्नस थोडंसं भाजून थोडीशी जाडसर इथं मिक्सरला थोडंसं फिरून घेणार आहे. आता मी ड्रायफ्रूट, पंपकिन बी, मगज बी हे जेवढं घेतले आहेत ना ड्रायफ्रूट वगैरे कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात, असं काही नाही बघा खूपच जास्त घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला हे सांगते मी, हे लाडू तेलातलेही केल्या जातात बरं का. आता ज्या प्रत्येक महिलांकडे तूप नसते किंवा त्या करू शकत नाही, म्हणून त्यांना आपण कसे करायचे, पण असं नाही बरं का ताई, तुम्ही तेलगुळातले पण हे लाडू करू शकतात. आमच्या खान्देश आणि विदर्भामध्ये ज्यांची डिलिव्हरी झाली ना महिलांची, तेव्हा आवर्जून हे तेलगुळातले लाडू बनवले जातात. म्हणजे प्रत्येक महिलांच्या घरोघरी हे लाडू केले जातात. तुम्ही हवं असलं तुम्ही तुपातलेही करू शकता, पण मी खान्देश स्पेशल दाखवते, त्यामुळे तेलगुळातलीच ही रेसिपी शेअर करत आहे, त्यामुळे प्रत्येक जण हे लाडू करू शकेल. आता जवस, तीळ हे सगळं भाजून घेतलेत आणि खारीक पूड पण भाजून घेतली, ते आपण आपल्याला पिठामध्येच घालून घ्यायचे, कारण दोन क्वांटिटीमध्ये भाजून घेणार आहे, कारण त्याचे प्रमाण थोडं जास्त आहे. आता ते आपल्याला काही बारीक करायची गरज नाही खारीक खोबऱ्याचं. आता जे आहेत ना ते तेल काढून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला डिंक हा तळून घ्यायचा आहे. तुम्ही हे लाडू शेंगदाणा तेलामध्ये पण करू शकता का बरं, शेंगदाणा तेलामध्ये खूप छान लाडू लागतात ते. तुम्ही कुठलंही वापरू शकता, पण सजेस्ट करा की शेंगदाणा तेलामध्ये ते आवर्जून करा. आमच्याकडे शेंगदाणा तेलामध्ये हे लाडू बनवले जातात. आता डिंक थोडा जास्त आहे, मी दोन टप्प्यामध्ये हा डिंक तळून घेणार आहे. आता जे राहिलेलं तेल आहे ना ते त्यात पूर्ण घालून घेतलेत मी, त्यात आपल्याला गूळ घालून घ्यायचे. गूळ मी या ठिकाणी 1 किलो गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता बरं का. आता मेथी मी अर्धा किलो घातली तर म्हणून मी इथं 1 किलो गूळ घातले. आमच्याकडे मेथीचं प्रमाण थोडं जास्तच असते, तुम्हाला जर कमी पाहिजे असेल तर तुम्ही मेथी कमी वापरू शकता. आता गॅस पूर्ण आपल्याला बारीक करायचा आहे, म्हणजे तोपर्यंत गूळ विरघळेल तोपर्यंत सगळं जे ड्रायफ्रूट होतं ना ते आपल्याला भाजलेलं मिक्सरला थोडंसं फिरून घेऊया. इथं जवस, पांढरे तीळ, ड्रायफ्रूट आणि पंपकिन बी, मगज बी, मखाना हे सगळं जिन्नस आपल्याला भाजून त्यात घालून घ्यायचे आणि बारीक करून, खूप जास्त बारीक केलेले मी थोडंसं जाडसरच ठेवले बरं का, म्हणजे छान दिसतात ते. आणि सगळ्यात शेवटी डिंक घातला आहे, डिंक पण आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरून घालायचं आहे. आता तुम्हाला डिंक बारीक न करता घालायचं असेल तर मी घालू शकतात बरं का, पण मी थोडासा बारीक केला आहे. वेलची पूड आणि एक सुंठ घेतलं, जायफळ घेतली, ते पण आपल्याला मिक्सरला फिरून त्यात घालून घ्यायचे. आता भांडं मला थोडंसं लहान पडत आहे, मी मोठं भांडं घेणार आहेत, म्हणजे मोठा टोप घेणार, म्हणजे त्यात आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तोपर्यंत आपल्याला गूळ पण चांगला तेलामध्ये विरघळला गेला असेल. तुम्ही बघू शकता गूळ तेलात विरघळला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे या प्रोसिजरमध्ये आल्यानंतर. आता हे जे मिश्रण आहे ना ते लगेच आपल्याला त्या जे भाजलेलं ड्रायफ्रूट वगैरे आहे ते सगळं ते मिश्रण तेल गुळामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला आहे सांगते, तुम्हाला मी दोन पद्धत दाखवणार आहे, एक तेल गुळातले आणि एक तुपातले, म्हणजे खान्देश विदर्भ स्पेशल पण दाखवणार आहे आणि जी इकडची पद्धत आपण जे रेग्युलर करतो तुपातले ती पद्धत पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता हे आपले तेल गुळातले लाडू आहे. आता थोडंसं आपल्याला कढईमध्ये पाणी घालणार आहे मी, त्यामध्ये अर्धा कप इथं पाणी घालून घ्यायचं आहे. आपलं गुळाची कढई असते आणि तेल पण असते, त्यामध्ये खडखड उकळायचं आणि ते पूर्ण त्यात घालायचं, काहीच प्रॉब्लेम होत नाही बरं का, काहीच होत नाही. एवढे छान लाडू होतात नाही. आपण जेव्हा गूळ विरघळायला टाकतो त्यात थोडंसं पाणी घालतो, पण मी तेव्हा न घालता सगळ्यात शेवटी पाणी घालते तिथं अर्धा कप. यानं लाडू पण चांगला नरम लागतो आणि खायला पण खूप चविष्ट लागतो आणि शिवाय खूप दिवस पण टिकतो बरं का, महिना 2 महिने किंवा 1.5 महिना म्हटलं तरी चालतो. आणि जेवढा मुरला ना लाडू हा तेवढा खायला अजून चांगला लागतो बरं का थंडीच्या दिवसात. मी तर म्हणेल प्रत्येक महिलांनी हा लाडू खावं, असा हा मेथीचा लाडू आहे.
आता हा एक लाडू केल्यात मी. आधी तुम्हाला सांगितलं मी तेलगुळातले आपले लाडू घेतले, दोघांची मदत लागते इथं. आता जे राहिलेलं मिश्रण तुम्ही साईडला ठेवलं होतं सगळंच, आणि ते फक्त आता तुपातले करणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी तूप घेतलं आहे, जे कालच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता घरच्या साईजचं तूप, तर त्यामध्ये मी तेच तूप वापरलेले आहे. जवळपास इथं अर्धा किलो तूप घेतले आहेत मी आणि ते तुपामध्ये आपल्याला गूळ हा अर्धा किलो घालून घ्यायचे. आता गुळाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात बरं का. आता ड्रायफ्रूट, मेथी वगैरे सगळं पीठ जे सगळं मी थोडंसं साईडला काढलं होतं, म्हणजे काही मला तुपातले करायचे होते आणि काही तेलगुळातले करायचे होते. आता हे जे तूप विरघळलं ना ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे, गूळ विरघळला की तुपात. आणि ते थोडंसं पुन्हा आपल्याला अर्धा कप पाणी उकळायचं आणि त्यामध्ये घालून घ्यायचे. पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. आता हे लाडू करताना आपल्याला दोघींची मदत लागते. आता माझी मुलगी आज घरीच आहे, तिला मला थोडीशी मदत करू लाग मला, म्हणून तिथं लगेच मी तेलगुळातले लाडू केले तर तिला करायला बसवलो आणि तोपर्यंत मी इथं तुपातले लाडू करून घेते, म्हणजे दोघी लाडू हे पटपट होतात. आणि हे लाडू गरम गरमच चांगले वळायचे बरं का, तरच ते पटपट बांधल्या जातात. हे पीठ जर आपलं थंड झालं ना त्याला खूप वेळ लागतो. मग आता तुम्ही लहान मोठी साईज लाडूची तुम्ही कशीही करू शकतात, पण मी जरा मीडियमच साईजचे लाडू केलेले आहेत. तिथं खूप छान लाडू झालेत आपल्या तेलगुळाचे पण लाडू तर तयार करत आहे आणि तुपातले पण. दोघी असल्यामुळे लाडू पटपट वळले जातात, कारण दोघांची मदत हे लागतेच आपल्याला. ती जर आज घरी नसते तर मला एकटीलाच करावं लागले असते. पहिले आधी मी तेलगुळातले केले असते, नंतर ना तुपातले केले असते. तर दोघी असल्यामुळे हे लाडू म्हणजे पटकन होत आहेत. आणि ते बघू शकता मस्त आपले तेलगुळातले खानदेश स्पेशल लाडू इथं तयार झाले. आमच्या खानदेश आणि विदर्भामध्ये आवर्जून हे थंडीच्या दिवसामध्ये तेलगुळातले लाडू हे बनवले जातात. तुम्ही तुपातलेही करू शकतात, पण प्रत्येक महिला तूप आणू शकते असं नाही, किंवा मी त्यासाठी सांगते की प्रत्येक महिला हे लाडू करू शकेल, म्हणून मी तेलगुळातलेच ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर दोघे लाडू आपले इथं तयार झाले. तोडूनसुद्धा दाखवते मी, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे तेलगुळातले मेथीचे लाडू एकदा बनवा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कसे झाले. तर त्या ठिकाणी मी तुपातली ही रेसिपी शेअर केली आणि खान्देश विदर्भ स्पेशल तेलगुळातलेही लाडू तुम्हाला मी सांगितले. तुम्हाला माझी बनवण्याची पद्धत कशी वाटली आणि तुम्हाला तेलगुळातले लाडू आवडले का तुपातले आवडले ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर जर असेल पेज नक्कीच फॉलो करा. चला तर भेटूया पुढच्या अशी नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.